हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ vlogमध्ये खूप खूप स्वागत आणि सगळ्यांना ओम नमः शिवाय. तर आत्ताच मी संध्याकाळचे 6:30 वाजलेत आता आणि दिवाबत्ती झाली आहे माझी आणि मी स्वयंपाकाला लागली आहे. तर आज तुमच्यासोबत मी एक छान recipe शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आवडेलच ती recipe. जर आवडली तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला recipe आवडली की नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी थोडंसं म्हणजे गरा घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि मध्ये मीठ टाकून घेऊ आपण त्याच्यात आणि ते मिक्स करायचे. तर recipe सांगते मी कशाची आहे. तर ही recipe डाळबट्टीची आहे आणि स्पेसिफिक असं पीठ पण असतं डाळबट्टीचं. गहू असे म्हणजे ठोसर दळून आणतात, आपण लाडूसाठी जसं दळतो ना तसं दळून आणतात, पण माझ्याकडं नव्हतं ते. आणि शक्यतो लई कुणाला आवडत नाही, म्हणजे बाकीचं कुणी खात नाही, मला आणि शिवलाच फक्त आवडती. त्यामुळे मग मी अशीच बनवत असते. मला जर बनवायची असेल तर थोडासा गरा घेते आणि त्यातच थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं ना मग होती तशी, अशी पण छान होती आणि तशी पण छान होती गहू दळून आणून पण मी अशीच करत असते. तर चला मग पुढची सांगते तुम्हाला recipe. तर यात आहे ना मीठ टाकले आणि थोडासा ओवा क्रश करून टाकला, थोडीशी हळद टाकली आहे आणि तेल टाकलं आहे थोडं. आणि हे पीठ आहे ना आपल्याला थोडं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे लय असं पातळ नाही, आपण कणिक भिजवतो तसं नाही भिजवायचं, थोडंसं निब्बरच ठेवायचं. तर मी आता मळून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर त्यात सोडा टाकायचा राहिला होता माझ्याकडून, तो मी टाकला आहे. आणि असं मळून घ्यायचं, थोडंसं नाही बरंच मळून घ्यायचं. त्यात गरा असल्यामुळं थोडंसं 15-20 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचे. तर मी मळून घेते आणि 15-20 मिनटं रेस्ट करायला ठेवते पीठ, म्हणजे चांगलं फुगन तो गरा पण, आणि मग छान आपली dalbati येईन. तर चला मग मी घेते मळून आणि ठेवते बाजूला साईडला झाकून. तुमच्यासोबत होतं का असं? माझ्यासोबत तर नेहमी होतं, कारण बऱ्याचशा अशा ज्या पदार्थ आहेत ना ते साहेबांना आवडत नाही, आवडत नाही म्हणजे ते अवॉइड करतात तेलकट वगैरे खाण्याचं, त्यामुळे असं होतं माझ्यासोबत. मग त्यांना आता मी आहे ना ज्वारीची भाकर बनवते त्यांच्यासाठी, एकच बनवायची. shashwati पण खाते dalbati, तिला पण आवडती आणि शिवला आवडती आणि मला पण आवडती, त्याच्यामुळे आम्ही तिघे तर काय खाणार आहेत. आणि फक्त साहेबांसाठीच एक भाकरी बनवते आणि दुधासोबत खातात ते, आणि चटणी वगैरे असेल तर लावतात तोंडी, किंवा मग दुपारची भाजी पण आहे थोडी, तर मग त्यांचं भागतं त्यातच. त्यामुळे मग आता त्यांच्यासाठी एक भाकरी करते. ते शक्यतो तेलकट काहीच खात नाही, म्हणजे त्यांना तेलकट वस्तू जमतच नाही आणि भाताचे पण प्रकार नाही आवडत त्यांना, म्हणजे वरण भात पण नाही एवढा. कधी पनीर वगैरे केलं तर मग राईस वगैरे खातात, जिरा राईस वगैरे थोडंसं त्याच्यासोबत, नाही तर खूप असे भाताचे प्रकार पण आवडत नाही. एका दिवशी तर बळबळ खातात. बऱ्याच अशा वस्तू गोष्टी आहेत की त्यांना आवडत नाहीत, त्यामुळे. आणि कसं घरातल्या जर मेन माणसाला काही खात नसेल तर मग आपल्याला पण करायला इंटरेस्ट वाटत नाही त्या गोष्टीत. असो, मुलांसाठी करावंच लागतं, त्यामुळे आता मुलांना आवडतं, त्यामुळे इडली डोसा वगैरे हे तर सगळं पावभाजी वगैरे असलं तर काहीसुद्धा आवडत नाही, पण हे मुलांना लागतं त्यामुळे ते करावंच लागतं. चला मग तुमच्याशी बोलता बोलता माझी भाकरी पण झाली इथं. तर मी भाकरी भाजून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर चला मग आता आपण dalbati बनवून घेऊया. तर इथे ना मी पोळपाटावर थोडंसं असं लाटून घेणार, म्हणजे लाटून नाही घेणार, हातानेच करणार आहे. आणि थोडंसं तेल लावून त्याला मग असं त्याचे भाग पडतील असं मी करणार आहे. आपण चपातीला कसं तेल लावतो तसं तेल लावून मग असा गोळा तयार करायचा आणि मग तो उकडून घ्यायचा. आणि मी तसंच कुकर पण लावलेलं आहे एका साईडला गॅसवर, त्यात डाळ शिजवलेली आहे. आणि मी थोडीच डाळ टाकलेली आहे कारण आम्हाला तिघांनाच वरण खायचं आहे डाळबट्टीसोबत, त्यामुळे. आणि तसं पण डाळ पण शिजलेली आहे. आणि मग आता जे आपण डाळबट्टीचं पाणी आहे ना, म्हणजे समजा ही dalbati शिजायला जे पाणी टाकले ना आपण बट्टी शिजायला, तेच पाणी नंतर मग वरणाला पण वापरायचं आहे आपल्याला. ही एक टीप आहे, कारण ह्या पाण्याने ना वरण केलं तर अगदी चविष्ट लागतं डाळबट्टी शिजलेल्या पाण्याने. तर त्याचे 3च गोळे होत होते, पण मी नंतर मग थोडंसं लहान मोठा करून 4 गोळे केले, कारण 3 करू नाही म्हणते, त्यामुळे मग 4 गोळे केले मी. आणि आता इथे मी उकडायला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर त्यात मी टाकले ते dalbati उकडायला. आणि मग चांगली उकडली ना मग आपल्याला तेच पाणी ना डाळीसाठी वापरायचं आहे. आणि इथे मी डाळ शिजण्यासाठी अगदी थोडंच पाणी टाकलं होतं, तेवढ्या पाण्यात डाळ एकदम व्यवस्थित शिजलेली आहे, म्हणजे तेवढं पाणी इनफ झालेलं आहे डाळीला शिजण्यासाठी. आणि इकडे ती आरू ना खेळत होती आणि तिने खूप पसारा केला होता. तर मी तिला म्हटलं भरून ठेवते, ती म्हटली मी नाही भरत, तिला कंटाळा आला होता. नंतर साहेबांनी तिला भरू लागले, चल म्हटले आपण दोघं भरू, मग त्यांच्यासोबत भरत होती ती. तर चला आपली dalbati पण शिजलेली आहे आणि आता मी काढून घेते. आणि थोडीशी आपल्याला थंड पण होऊन द्यायची ती, कारण थंड झाली ना मग चांगले पदर सुटतात तिला.
त्यामुळे मी कापली ना थोड्या वेळ थंड होऊन देते, तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेते. तर चला मग इथं मी तेल टाकले गरम व्हायला, त्यात जिरे मोहरी टाकली आहे आणि थोडी आले लसणाची पेस्ट टाकली आणि आपल्या आवडीनुसार मग आपल्याला मसाले घालायचे, आपल्याला जे मसाले आवडतील ते घालायचे. मी फक्त लाल तिखट आणि थोडासा आंबारी मसाला घातला आहे, कारण मुलांना तिखट लई जमत नाही, त्यामुळे मी थोडेसेच मसाले घातलेत. आणि हळद, थोडंसं हिंग आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर मग त्यात वरून डाळ टाकायची आहे. त्या डाळीमध्येच मी ते पाणी टाकलं होतं dalbati शिजलेलं. चला मग मी फोडणी देऊन घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर आपली वरणाला फोडणी देऊन पण झाली आणि आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवते कढई, बारीक गॅसवर, आणि एकीकडे तेल तापायला ठेवले. आता बट्टीचे मी काप करून घेते आणि ते आपण मस्त तळून घेऊया. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जर व्हिडिओ अपलोड केला ना तर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. आणि तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आणि खूप लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट पण करत नाही व्हिडिओला आणि लाईक पण करत नाही, तर प्लीज असं करू नका, कमेंट पण करत जा आणि लाईक पण करत जा. मला कसं कळेल की तुम्ही जर कमेंट नाही केली तर मला कसं कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. तर चला मग इथं मी बट्टी पण टाकली आहे तळायला. आणि तुम्हाला ही आजची recipe कशी वाटली ते पण मला सांगा.
आणि आपल्या चॅनलवरचा सगळ्यात म्हणजे सगळ्या इतक्या व्हिडिओपैकी तुम्हाला कोणता व्हिडिओ आवडला ते पण मला कमेंट करून सांगा. चला मग मी इथे तळून घेते भट्टी. आणि इथं चला तर मग तुम्ही पण या जेवायला आणि आम्ही पण जेवण करतो. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.